मंजू सत्याच्या नात्यात झाली तिसऱ्याची Entry. मंजू आणि सत्याच्या नात्याची सुरू झाली खरी परीक्षा. इन्स्पेक्टर मंजू मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. satya manju एक झालेत, पण पुन्हा एकदा त्यांच्या नात्याला नजर लागते आहे आणि तिसऱ्याची Entry होताना आपल्याला दिसते आहे. येणाऱ्या एपिसोडच्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे मंजू रस्त्यावरून धावत जात असते, तितक्यात तिचा एका आजोबांना धक्का लागतो आणि ते पडतात. तेव्हा मंजू त्यांना सावरते आणि त्यांची माफी सुद्धा मागते. त्यांना म्हणते की बाबा सॉरी हा, मला माफ करा, माझं लक्ष नव्हतं. आणि त्यानंतर ती त्यांना आधार देऊन रिक्षापर्यंत सोडत असते. तितक्याच त्या व्यक्तीला सत्याचा फोन येतो आणि तो म्हणतो की मंजू फक्त माझी आहे आणि ती आता माझ्या सोबत आहे. सत्या हे ऐकून थोडं हैराणच होतो. मंजू त्या आजोबांना रिक्षापर्यंत पोहोचवते, तितक्यात ते आजोबा मंजूचे गळ्यातलं मंगळसूत्र चोरताना दिसले आणि त्यानंतर ते रिक्षात बसून निघून जातात. तितक्यात सत्याचा मंजूला फोन येतो आणि तो म्हणतो की वाघमारे, तो व्यक्ती आता तुमच्या सोबतच आहे. आणि तितक्यात मंजू मागे वळून पाहते तर रिक्षातून तो व्यक्ती म्हणजे ज्याने आजोबांचं रूप घेतलेलं असतो तो व्यक्ती मंजूला बाय करत असतो आणि त्याच्या हातातलं मंगळसूत्र सुद्धा दाखवतो आणि म्हणतो की मंजू तू फक्त माझी आहेस. तर एकीकडे आता satya manju एक झालेत, पण त्यांच्या नात्यात तिसऱ्याची Entry झालेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या व्यक्तीपासून satya आणि मंजू आपलं नातं कसं वाचवणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.